काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा मंगेश कुडाळकर यांच्यातर्फे जाहीर निषेध. पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यानंतर महाराष्ट्रात सर्वत्र त्याचे पडसाद उमटताना दिसून येत आहेत. कुर्ल्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेकडून पाकिस्तानचा झेंडा जाळत या घटनेचा निषेध करण्यात आला. मंगेश कुडाळकर यांच्यातर्फे हे आंदोलन आयोजित करण्यात आले. यावेळी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देखील देण्यात आल्या. यावेळी विभाग क्रमांक आठचे विभाग प्रमुख व आमदार मंगेश कुडाळकर यांनी पाकिस्तानचा जाहीर निषेध केलाय.
पहलगाम या ठिकाणी जो हल्ला झाला, भ्याड हल्ला झाला, दहशतवाद्यांनी ज्या प्रकारे हल्ला केला आणि देशामधली अशी पहिलीच घटना असेल की नाव आणि धर्म विचारून अशा प्रकारचं प्रत्येकाला मारलं गेलं आणि विशेष करून पर्यटकांवरती अशा प्रकारचा हा हल्ला होणं हा अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे आणि याचा निषेध करण्यासाठी शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही सर्व जमलो होतो आणि सर्व शिवसैनिकांनी याचा निषेध केलेला आहे आणि त्याचबरोबर सर्वच नागरिक आज याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. नागरिकांच्या वतीने सुद्धा सातत्याने विविध क्षेत्रातून निषेध व्यक्त होत आहे आणि या घटनेचं नक्कीच गंभीर दखल माननीय पंतप्रधान मो नरेंद्र मोदीजींनी घेतलेली आहेच, पण ह्याचा बदला निश्चितपणानं घेतलाच पाहिजे आणि तो अशा प्रकारे घेतला पाहिजे की पुन्हा त्यांची हिंमत होणार नाही अशा हल्ला करण्याची. हो बघूया, पाकिस्तान झेंडा तर आहेच, पाकिस्तानचा सहभाग ह्याच्यामध्ये आहे, पाकिस्तानचे अतिरेकी त्याच्यामध्ये होते हे तर स्पष्ट झालेलंच आहे आणि त्याची जबाबदारीसुद्धा त्यांच्या संघटनेने घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या लोकांना आता पुढे ठेचायलाच पाहिजे आणि यासाठी कृती प्रत्यक्षात केंद्र सरकारने करायला हवी. पुढे सुद्धा अशा प्रकार होऊ नये याची सुद्धा काळजी केंद्र सरकारने घेतली पाहिजे आणि पुढे तशा प्रकारची तजवीज आपल्या संपूर्ण देशभरामध्ये विशेष करून मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये या राज्य सरकार आणि देश केंद्र सरकारने सुद्धा करायला हवी, कारण या प्रकारचे जर संरक्षित आपला सगळा समाज असेल तरच पुढे जाऊन आपण संरक्षित सर्व असू अशा प्रकारचं आता प्रत्येकालाच वाटू लागलेलं आहे आणि त्याच्यावर निश्चितपणाने अशाही याची तजवीज आता पुढे भविष्यामध्ये आपल्या सर्वांनाच घ्यावी लागेल. अशा प्रकारची घटना ही देशामध्ये पहिल्यांदाच झालेली आहे आणि अत्यंत निषेधार्ह अशी घटना आहे. नाव आणि धर्म विचारून जर काय अशा प्रकारे गोळ्या घालत असतील तर नक्कीच याच्या पुढे देशामध्ये या गोष्टींचा विचार आपल्याला करायलाच लागेल की धर्म विचारून नाव जातून पुढे आपल्याला काळजी घ्यावी लागेल. नाही, पाकिस्तान अशा प्रकारचे छुपेवार निश्चितपणाने करतायत आणि अशा प्रकारचा भ्याड हल्ला करून तुम्ही हिंदुस्थानला कधीच कमी लेखू नका. हिंदुस्थान उलट ह्याच्यापेक्षाही मोठा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही आणि मोठं जे ऑपरेशन होईल ते तुम्हाला पाकिस्तान हादरल्याशिवाय राहणार नाही.
ज्या प्रकारे खरोखरच एवढ्या क्रूरतेने ज्या दहशतवाद्यांनी हल्ला केला, ज्या निष्पाप लोकांवर, टुरिस्ट लोकांवर ज्या हल्ला केला, तो एकदम म्हणजे माणुसकीला खरोखर काळिंबा फासणारं कृत्य होतं. आम्ही त्यांचा तीव्रपणे निषेध करतो आणि जे कृत्य त्यांनी केलंय त्याचा आपल्या देशाचे प्रधानमंत्री आणि अमितभाई शहा गृहमंत्री, तसेच महाराष्ट्राचे आमचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, सर्वच मंडळी याचा नक्कीच एक मोठा ॲक्शन घेईल. काल आमच्या मुख्य नेत्यांनी एकनाथ शिंदे साहेबांनी कालच सांगितलं मीडियाला की ह्याचा करारा जबाब देण्यात येईल आणि त्या पद्धतीने आमचा सर्वांचा त्यांना पाठिंबा आहे. आम्ही अपील करतो सर्व जातीय, सर्व धर्मीय, सर्व पक्षीय लोकांना की अशा क्रूर क्रूर जे कृत्य जे हे करतायत, आतंकवादी जे करतायत त्याच्या विरोधात आपण सर्वांनी एकत्र येऊन एकजुटीने आपण त्यांचा विरोध केला पाहिजे, त्यांचा निषेध केला पाहिजे आणि त्यांना त्याच पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे. त्यांनी किती जरी प्रयत्न केले, त्यांनी किती जरी लोकांना धमकवण्याचा प्रयत्न केला तरी हिंदुस्थान हा थांबणार नाही, मोदीजी थांबणार नाहीत. आपला देश हा कधी त्यांना झुकणार नाही, नमणार नाही. त्यांनी किती आणखी प्रयत्न करू देत, अनेकदा अगोदरही त्यांनी भर भरपूर प्रयत्न केले असे दहशतवाद निर्माण करून लोकांमध्ये संभ्रम, लोकांमध्ये भीती निर्माण करायची. कालचा जो कट होता तो ह्याच पद्धतीचा होता. अक्षरशः दहशतवाद्यांनी लोकांचं नाव विचारून त्यांना गोळ्या घातल्या, त्यांचा धर्म विचारून त्यांना गोळ्या घातल्या. की कुठलं माणूस, ही कुठली पद्धत? ते तर तसं त्यांचा खरं खरोखर खऱ्या अर्थाने आपला देश त्यांना उत्तर देईलच. मी पूर्ण आमच्या शिवसेनेच्या वतीने, एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाच्या वतीने, त्याचप्रमाणे आमचे आमदार विभाग प्रमुख मंगेशजी कुडाळकर यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही निषेध मोर्चा त्यांचा करतो आणि पाकिस्तानचा जाहीर निषेध करतो. पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवादी मुर्दाबाद. ह्या सर्व कटकारस्थानाच्या मागे मागे तुम्ही जर बघितलं असाल, स्वातंत्र्य मिळाल्यापासूनच हे पोटदुखी ही पाकिस्तानच आपली आहे. आणि कालच्या याच्यामध्ये त्यांनी जिम्मेदारी स्वीकारली आणि जे I S संघटना आहेत, दहशतवादी संघटना आहेत, त्याचं मूळ तसं बेस हे पाकिस्तान आहे. तिथूनच हे सगळं हे होते. त्यांना आपल्याशी बाकी कुठलं कॉम्पिटिशन कुठलाही त्यांना आपली बरोबरी करता येत नाही. त्यामुळे हे असं काहीतरी कट कारस्थान रचून आपल्या देशाचं शांतीभंग करणं, निष्पाप लोकांना मारणं या पद्धतीचे कृत्य हे करण्याचा प्रयत्न करतात. तरी आम्ही आपला देश, आपली सगळी सिस्टम यांना जुमानत नाही आणि याच्या पुढे जुमानणार नाही.
काल झालेल्या भ्याड हल्ल्याचा आम्ही शिवसेनेतर्फे, कुर्ला विधानसभेतर्फे निषेध करतो. आणि काल जो पहलगाव इथं झालेला अतिशय भ्याड हल्ला हा या देशाच्या इतिहासातला एक काळा दिवस आहे असं मी म्हणेन. गेल्या जवळजवळ दहा ते बारा वर्षापासून अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेलं आमचं काश्मीर, की ज्या ठिकाणी अनेक पर्यटक या मुंबईतले म्हणा, या महाराष्ट्रातले म्हणा किंवा देशातले अनेक पर्यटक या काश्मीरमध्ये जात होते आणि हीच गोष्ट यांना खुपत आहे. पाकिस्तान आज आपण बघाल तर कंगाल झालेलं रा राष्ट्र आहे. आज आपण जर बघाल तर या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून किंवा अमितभाई शहा हे गृहमंत्री झाल्यापासून तीनशे सत्तरचं कलम आणलं आणि तिथल्या नागरिकांना एक वेगळ्या प्रकारचा आधार मिळाला, भारतीयांना वेगळ्या प्रकारचा आधार मिळाला. तसंच आता आपण बघतोय की नुकताच संसदेमध्ये वक्फ बिल हे आणलं गेलं आणि ह्या सगळ्या गोष्टी, या भारताची झालेली प्रगती पंतप्रधान नरेंद्र मोदी या संपूर्ण जगामध्ये आज जे रिलेशन त्यांनी क्रिएट केलं आहे हे यांना बघवत नाही आहे आणि म्हणूनच हे अशा प्रकारचे भ्याड हल्ले जे पर्यटकांकडे होतात त्यांचा आपण सर्व भारतीयांनी निषेध करावा तेवढा कमीच आहे. मी या या निमित्ताने सांगू इच्छितो की आपल्या हिंदूने एकत्र आलं पाहिजे आणि कुठल्याही पद्धतीने मतांचं राजकारण न करता अशा ह्या पाकिस्तानवादी मुसलमानांना धडा शिकवलाच पाहिजे. आणि मला खात्री आहे की आपला देश हा एवढा सक्षम आहे, आपलं आपली जी यंत्रणा आहे ती जबरदस्त आहे आणि याला जबरदस्त असा जबाब हा या ठिकाणी दिला जाईल आणि दिला गेला पाहिजे आणि लवकरच या क्षणाची आपण वाट बघू. एवढंच बोलतो, परत एकदा निषेध करतो पाकिस्तानचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काश्मीरमध्ये जो दहशतवादी हल्ला झाला, पर्यटकांवरती हल्ला व्हायची पहिलीच वेळ आहे आणि त्या हल्ल्यामध्ये साधारणतः अठ्ठावीस लोक हे दुर्दैवी मृत पावलेत. अक्षरशः नावं विचारून, धर्म विचारून त्यांना गोळ्या घालण्यात आल्या. अशा पद्धतीचं कृत्य यापूर्वी कधी झालं नव्हतं. त्याचा निषेध करण्यासाठी शिवसेना विभाग क्रमांक आठ चे विभाग प्रमुख आणि कुर्ला विधानसभेचे कार्यतत्पर आमदार मंगेशजी कुडाळकर यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी शिवसेना विभाग क्रमांक आठच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने हे निषेध आंदोलन या ठिकाणी घेण्यात आलं. या आंदोलनामध्ये शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. आमच्या पक्षाचे प्रमुख नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार पूर्ण मुंबईमध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं निषेध आंदोलन होत आहे. जे मृत पावलेले लोक आहेत त्या सगळ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही अर्पित करतो. आपले देशाचे गृहमंत्री अमितजी शहा हे काल रात्रीच काश्मीरमध्ये स्वतः पोहोचलेले आहेत. त्याच पद्धतीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे देखील परदेश दौऱ्यावरून परत आलेले आहेत, निघाले आहेत आणि आम्हाला अपेक्षा आहे या ॲक्शनची रिॲक्शन लवकरात लवकर उमटेल आणि हे जे या पद्धतीचं कृत्य या दहशतवाद्यांनी, या पाकधर्जिण्या लोकांनी केलेलं आहे त्याला जरब बसेल. यापुढे अशा पद्धतीचं कृत्य ते करणार नाहीत, किंबहुना त्यांचं धाडस होणार नाहीत, अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. आम्हाला अपेक्षा आहे याच्याही पुढे जाऊन की अशाच पद्धतीचा निषेध या संपूर्ण मुंबई, महाराष्ट्र आणि हिंदुस्थानमध्ये होईल आणि कुठल्याही पद्धतीचं राजकारण या दहशतवादी हल्ल्याच्या विषयामध्ये न आणता संपूर्ण देश हा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि अमितभाई शहा जे गृहमंत्री आहेत यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहील. आपल्याला देशभक्ती दाखवायची ह्याच्यापेक्षा चांगली संधी मिळणार नाही आहे. मी परत एकदा अपील करेन की आपण सगळ्यांनी देशभक्ती दाखवूया, आपले पंतप्रधान आपले गृहमंत्र्यांच्या पाठीशी उभे राहूया, जेणेकरून त्यांना पूर्ण ताकद मिळेल आणि यापुढे असा दहशतवादी हल्ला करायची हिंमत कोण कुठल्याही अतिरेकीची होणार नाही.
काल काश्मीरमधील पहलगाम येथे जे पर्यटकांचा दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ सत्तावीस ते अठ्ठावीस पर्यटक मृत्युमुखी पडलेले आहेत आणि बरेचसे गंभीर जखमी झालेले आहेत. त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही हा या ठिकाणी आज निषेध मोर्चा आणि श्रद्धांजली सभा अशी आयोजित केलेली आहे. खरं तर तुम्ही म्हणालात की पाकिस्तानचा झेंडा जाळला, कारण ह्या सगळ्याची जबाबदारी जी संघटना आहे लष्कर ए तोयबा आणि the front resistance, ज्याला टी आर एफ असं म्हणतात, ह्या संघटनेनी ही जबाबदारी घेतलेली आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी या पूर्ण मुंबईमध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्येच हे निषेध आंदोलन होत आहे. मला असं वाटतं की ह्या सगळ्याची ॲक्शनवर रिॲक्शन ही होणार आहे. काल आमचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय गृहमंत्री अमित शहाजी असतील किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील, हे सगळेजण आपापल्या परीने ह्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि नक्कीच ह्या अतिरेक्यांना पकडून त्यांना कठोरात कठोर शिक्षा ही होईलच आणि ॲक्शनवर रिॲक्शन ही नक्कीच होईल. आणि ह्यापुढे हे पाकधार्जिणे मुसलमान जे आहेत ते ह्यापुढे असं कृत्य करायला झजावणार नाहीत एवढी खात्री या ठिकाणी देते.
मी तर म्हणतो पाकिस्तानचा झेंडा हा जाळून उपयोग नाही. मी तर म्हणतो मोदी साहेबांना किंवा या पूर्ण जगभराच्या जे इतर देशांना एक माझं आव्हान आहे की ह्या जगातून ह्या पाकिस्तानचा नकाशाच उडून टाका, कारण की हा वारंवार तेच करत राहणार, कारण की सुधारणारे लोक नाहीत ही, हे आतंकवादी नाहीत, ह्यांना वेगळ्या पद्धतीने पैदा केलंय आणि यांच्या मनामध्ये क्रूरताच निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे यांना माणूस माणुसकी ह्या यांच्यामध्ये नाहीच आहे, कारण की यांना कितीही तुम्ही जवळ केलं, कितीही पाणी पाजलं ना, ते उलटी फिरणारी जात आहेत. आणि आमच्या आमच्या देशात पण मुसलमान आहेत, पण त्याचे असे नाहीत, पण हे मुसलमान असे आहेत की ह्यांना माफी अजिबात देऊ नये आणि ह्यांना देशात काय, ह्यांना दिसेल दिसेल यांना कापायला पाहिजे. ही माझी मोदी साहेबांना नम्र विनंती आहे की पुन्हा एकदा मी विनंती करतो की प्रत्येक वेळी त्यांना रिॲक्शन दाखवू नका, एक अशी रिॲक्शन दाखवा की याच्या पुढे आपल्या देशाच्या पुढे काय या जगामध्ये कुठेही आतंक करताना ह्यांना नाकी नऊ आले पाहिजे. तेच म्हणतो ना, हे धर्म विचारून जे गोळ्या मारतात ना, यांना कोणीतरी सांगितलं गेलं, यांना अं, ट्री- यांना यांना प्लॅनिंग करून यांना या भारत देशामध्येच फक्त हल्ले करायला पाठवले आहे. म्हणून हे धा- धर्म विचारतात, कारण की आमच्या ह्या धर्मामध्ये किंवा ह्या भारत देशामध्ये आतंक आणि ह्यांना थारा नाही आहे, पण थारा फक्त पाकिस्तानमध्ये आहे. म्हणून आम्ही पाकिस्तानचा निषेध करतो. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, पाकिस्तानचे झेंडा ज- जाळू नका, तिथल्या लोकांना जाळा, त्या त्या अशा आतंकवाद्यांना जाळा, त्या देशाचा नकाशा ह्या जगातून अं, नाहीसा नाहीसा करून टाका.